मॅडम काय म्हणतात मॅडम म्हणतात डिलिव्हरीच्या बाया कशा जात्याल त्यांना किती त्रास होतो काल मॅडमची गाडी अडवली मॅडमला किती त्रास होतो काल मराली मराठा आम्हाला पाणी प्यायला भेटायला हे लोक गाडी इथं पार्किंग करायचं म्हणतात पूर्ण म्हणता जेवण आलवलं तुम्ही डॉक्टर ना सगळं जेवण आणलंय वाशीच्या पुढे जेवण आढवलं आमची गाडी आढवली ह्या आणि मानतात हल्ला की त्रास व्हायला तरी पण आणि तरी पण महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला आवाहन करतो महाराष्ट्रातील हे खोट बोलतायत इतके नाही त्या असो ऐका ना ऐका तरी पण सगळ्या मराठा बांधवाला सांगतो ह्यांना त्रास देऊ नका